गांधी
मत विकू नका, विकासाला संधी द्या – भास्कर पेरे पाटील. मालगाव जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढत असलेल्या प्रियांका महेश शितोळे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी मतदारांना परखड आवाहन केले. मतदानासाठी पैसे घेणे म्हणजे आपल्या आणि पुढच्या पिढीच्या भवितव्याशी तडजोड करण्यासारखे आहे. क्षणिक फायद्याऐवजी दीर्घकालीन विकासाचा विचार करून योग्य उमेदवारांना मत द्यावे, असे त्यांनी यावेळी सांगितले. या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचाराला चांगली आघाडी मिळत असल्याचे चित्र दिसून आले. यावेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थ व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी सभेत पाहायला मिळाली. प्रियंका शितोळे या उच्चशिक्षित व समाजकार्यात सक्रिय उमेदवार असल्याने गावातील समस्या त्यांना चांगल्या प्रकारे ज्ञात आहेत. आपल्या भाषणात त्यांनी गावातील बस स्थानकाची दुर्दशा, महिलांसाठी स्वच्छतागृह व बाथरूमची कमतरता, रस्ते व पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत प्रश्नांवर खंत व्यक्त केली. मला संधी दिल्यास माझ्या कार्यकाळात या कोणत्याही समस्यांकडे दुर्लक्ष होऊ देणार नाही, असा ठाम निर्धार व्यक्त केला.
आतापर्यंत किती कामं केले मी पाहिलं. आरोग्य शिबिर घेतले, सैन्य दलात भरतीसाठी जे सराव करणारे पोरं त्यांना मदत केला, महिलांच्या सन्मानासाठी अनेक खेळ उपक्रम घेतले, खूप गोष्टी ते करतायत, पुढेही करतील, मलाही अशी खात्री आहे. म्हणून मी पुन्हा या गावकऱ्याला विनंती करतो की मनात काहीही शंका न आणता, काहीही एकमेकाविषयी दुजाभाव न करता चांगल्या मनाने, मोकळ्या मनाने तुम्ही मतदान करा. एअर कंडिशन त्यांचं चिन्ह आहे. सात तारखेला निवडणूक आहे. पाच.